नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाले, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 3803 क्विंटलची, किमान दर भेटला 500 रुपये, कमाल दर भेटला 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. आवक आलेली 350 क्विंटलची, किमान दर भेटला 700 रुपये, कमाल दर भेटला 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 3907 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. आवक आलेली 660 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली 14,952 क्विंटलची, किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड. जात आहे हलवा. आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. जात आहे लाल. आवक आलेली 14,206 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. जात आहे लाल. आवक आलेली 1700 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला. जात आहे लोकल. आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. जात आहे लोकल. आवक आलेली 9176 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी. जात आहे लोकल. आवक आलेली 655 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. जात आहे पांढरा. आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक. जात आहे उन्हाळी. आवक आलेली 3225 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1450 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर. जात आहे उन्हाळी. आवक आलेली 4800 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1450 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.